नमस्कार सर्वांना, shree swami samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता श्रावण संपलेला आहे, तर आपण भाद्रपद महिन्यात हरताळिका पूजन, गणेश चतुर्थी, राधाष्टमी, वामन द्वादशी अशी साजरी करतो. त्यानंतर भाद्रपद चतुर्थीला अनंताचे व्रत करण्याची परंपरा आहे. श्री विष्णूंना किंवा श्रीहरी भगवान विष्णूंना अनंत संबोधले जाते, त्यामुळे या चतुर्दशीला अनंत चतुर्दशी असे म्हटले जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. हे व्रत आचरण्यामागे विशिष्ट कारण, उद्देश असल्याचे सांगितले जाते. आता ह्या दिवशी विष्णूंसह शेषनागाचे पूजन केले जाते. तर बघा, आपण भरपूर सण साजरे करतो. अनंत चतुर्दशीला आपण गणपती बाप्पांना निरोप देतो. तर तुम्हाला हे व्रत म्हणजे जे अनंताचं व्रत आहे किंवा अनंत धागा हे जे व्रत आहे ते आपण उद्या करायचं आहे, कारण उद्या सूर्योदयाला चतुर्थी ही दिसणार आहे, त्यामुळे हे आपण उद्या करू शकतो. तर भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. हे व्रत गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णूंना अनुसरून केले जाते. या व्रतामागे शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा किंवा धागा सापडल्यास हे व्रत करतात अशी मान्यता आहे. किंवा तुम्ही जर हे व्रत नवीन जर चालू करणार असेल तर तुम्ही हे व्रत नक्की चालू करू शकता. म्हणजे असं नाही की तुम्हाला धागा सापडला नाही किंवा कोणी सांगितलं नाही म्हणून करायचं नाही, असं काही नाही. तुम्ही हे व्रत चालू करू शकता. तर या व्रताचा कालावधी चौदा वर्षाचा आहे. या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात. आणि तुम्हाला जर उद्या उपवास करायला जमला तर नक्की करा, जर तुम्हाला जमत नसेल तर काहीही हरकत नाही आहे.
जमला नसेल तर फक्त सेवा आणि पूजा तरी करा, ह्याला खूप महत्त्व आहे. बघा, तुमच्याकडं भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा रामाची मूर्ती किंवा महालक्ष म्हणजे लक्ष्मीची मूर्ती किंवा आता मी इथं जसं बालाजीची आणि लक्ष्मीची लक्ष्मीचा फोटो घेतला आहे तसं तुम्ही घेऊ शकता. किंवा नु नुसतं भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा अगदीच काही नसेल तर बालकृष्ण घ्या किंवा रामाची मूर्ती घ्या किंवा आपले जे स्वामींची मूर्ती आहे तीही तुम्ही ठेवू शकता. त्यांना तुम्हाला छान
हळद कुंकू पुसून हळद कुंकू अक्षता लावून दिवा प्रज्वलित करायचा आहे पहिले. त्यानंतर एक दोन वातीचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला फोटोची छान पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो धागा आहे त्याला चौदा गाठी मारायच्या आहेत. आता बघा, तुम्हाला मोठा धागा छोटा धागा कसाही मिळेल तर तुम्ही तो पहिली घ्या, स्वामींच्या पायाला लावा आणि त्याला तुम्हाला चौदा गाठी मारायच्या आहेत. आता बघा, चौदा गाठी का, तर हे प्रत्येक गाठीला वेगळं महत्त्व आहे. असं मानलं जातं की मानवी देहात चौदा प्रमुख ग्रंथी असतात. या ग्रंथींचे प्रतीक म्हणून दोऱ्याला चौदा गाठी असतात किंवा मारले जातात. विशिष्ट देवतेचे या गाठींवर आवाहन केले जाते. चौदा गाठींच्या दोऱ्यांची मंत्राच्या सहाय्याने प्रतिकात्मक रूपात पूजा करतात. ह्यामुळे चेतनेच्या प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्यबल वाढण्यास सहाय्य मिळते. त्यानंतर पुन्हा पुढील वर्षी जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने परत नवीन दोरे बांधले जातात. तसेच चौदा गाठी या श्री हरी विष्णूंनी निर्माण केलेल्या चौदा लोकांचे प्रतीक मानले जातात. तर तुम्ही हा धागा जो आहे तो गाठी मारून देवाच्या समोर ठेवायचा आहे. छान सगळी पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक खेपा विष्णू सहस्रनाम आपल्याला म्हणायचा आहे आणि विष्णू सहस्रनामावली जी आहे ती म्हणायची आहे आणि एकशे आठ तुम्हाला तुळशीपत्र विष्णूंना व्हायचे आहेत. आता बघा, तुम्हाला जर एकशे आठ तुळशीपत्र मिळाले नाही तर एक, तीन, पाच, अकरा, एकवीस असंही तुम्ही वाहू शकता किंवा एक तुळशीपत्र तुम्ही हातात धरून विष्णूंच्या मूर्तीला किंवा फोटोच्या इथं स्पर्श करून परत तुम्ही तीस तुळस असं एकशे आठ खेपा वाहू शकता किंवा एकशे आठ खेपा तुळशीपत्र वाहून झाल्यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनामावलीसुद्धा म्हणू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं करा. आता उपवास केला नाही तर ताई आम्ही हा धागा बांधू शकत नाही का, असं काहीही नाही. उपवास केला नाही तरी चालतो, उपवास केला तरीही चालतो. ह्या दिवशी घारग्यांचा नैवेद्य किंवा घारगे आणि म्हणजे भोपळ्याचे जे घारगे असतात ते आणि वड्यांचा नैवेद्य हा दाखवला जातो. तुम्हाला अगदीच काहीही जमलं नाही तर तुम्ही काही गोड दाखवू शकता, भले मग ती खीर असेना किंवा काही फळ तुम्ही नैवेद्याला जसं ॲपल असेल किंवा डाळिंब असेल, संत्र असेल, मोसंब असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर ह्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली हे दोन्हीही पठण करून झाल्यानंतर तुम्ही तो जो धागा आहे तो
घरातल्यांना तुम्ही बांधायचा आहे. आता सगळे बांधू शकतात का? तर हो, सगळे बांधू शकतात, भले मग ते मुलं असेना किंवा मुली असेना. आता बायकांनी आपल्या डाव्या हातात बांधायचा आहे आणि कर्त्या पुरुषांनी आपल्या उजव्या हातात हा धागा अनंताचा बांधायचा आहे. ताई आम्हाला बाहेर मिळतो तर तो आम्ही आणला तर चालेल का? तर हो ताईंनो, तुम्ही जर दुकानात गेला, तुम्हाला अनंताचा जर गाठी मारलेला धागा जर मिळाला तर तो आणून पूजेत ठेवून मग तुम्ही बांधू शकता. आता जर तुम्हाला नुसता धागा मिळाला तर गाठी कशा मारायच्या आहेत तेही मी तुम्हाला सांगितले. आता बघा, आमच्या इथं तुळस अशी पूर्ण जसं माळ असते ना तशी मिळते, सुट्टी तुळ तुळस मिळत नाही. त्यामुळे मी काय करते, दोन हात माळ आणते, म्हणजे ॲटलिस्ट एकशे आठ तरी ह्याच्यामध्ये निघतात आणि सुट्टी जर काढायला गेले ना तर ती पूर्ण पानं होतात. त्यामुळं मी ही तोडत नाही, मी फक्त त्याच्यावर हात ठेवून विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली म्हणते आणि मग मी तुळशी वाहून देते. तर तुम्ही असंही करू शकता. ताई नॉनव्हेज आम्ही खातो तर आम्ही हा धागा बांधू शकतो का? बघा, सहसा नॉनव्हेज चालत नाही, पण असं आहे की आता तुमची मर्जी आहे की तुम्ही जर खाता आणि आम्ही बांधू शकतो का, तर तुम्ही बांधू शकता, पण ॲटलिस्ट सोमवार, गुरुवार आणि शनिवार तरी हा दिवस पाळा आणि जे आपले महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवशी तरी नॉनव्हेज खाऊ नका. थोडी लोकं असंही विचारतात की ताई हा धागा आम्ही, आमची मुलं इथं नाही आहेत, बाहेर गावी हॉस्टेलवरती राहतात किंवा बाहेर जाऊन शिकलेली आहेत किंवा बाहेर आहेत, तर तुम्ही त्यांना हा धागा पोस्टाने पाठवू शकता किंवा तुमच्याकडं जेव्हा ते येतील तेव्हा तुम्ही हा धागा आपल्या मुलांना किंवा मुलींना हा धागा तुम्ही बांधू शकता. हा धागा वर्षभर ठेवायचा आहे. पुढच्या वर्षी परत अनंत चतुर्दशीला अनंताचं व्रत करून हा धागा तुम्हाला हा धागा विसर्जित करायचा आहे आणि दुसरा धागा तुम्हाला बांधायचा आहे. त्यामुळे उपवास जर केला नाही काहीही टेन्शन घेऊ नका, हरकत नाही. सेवा करणं, तुळशी वाहणं
आणि उद्या विष्णूंचीही सेवा करणं
हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, ताई आमच्यात अनंताचा धागा बांधत नाही, आम्हाला अलाउड नाही आहे किंवा आमच्या घराण्यात ही पद्धत नाही, तर काहीही हरकत नाही. तुम्ही आज फक्त विष्णूंची ही सेवा नुसती करू शकता, त्यालाही तेवढंच महत्त्व आहे. जर तुमच्या घराण्यात धागा बांधत नाही किंवा तुमच्या सासूबाईंची तुम्हाला परमिशन नाही आहे किंवा घरातल्यांची परमिशन नाही, काहीही हरकत नाही. तुम्ही ॲटलिस्ट आज ही सेवा तरी करा, तुम्हाला तेवढंच फळ मिळतं. हा धागा म्हणजे एक रक्षासूत्र आहे, आपलं रक्षण करण्यासाठी आपण हा धागा बांधतो. तर हा प्रत्येकाचा पर्सनल चॉईस आहे की तुमच्या घरी केलं जातं तर ठीक आहे, नाही केलं जातं तर ॲटलिस्ट तुम्ही भगवान विष्णूंची सेवा
उद्या करायला विसरू नका. त्यानंतर अनंताची कथा आणि अनंताची आरती ही नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. shree swami samarth.